नमस्कार, आपला हरि शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीकरता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यासाठी शासनाने जी
जी आर काढून दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मान्यता दिली आहे.
यामुळे नोव्हेंबर दोन हजार तेवीसमुळे झालेली गारपीट, अवेळी पाऊस याच्यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्याच्या पिकांना आता ही मदत दिली जाणार आहे. ही मदत देताना शासनाने असे या जी आरमध्ये लिहिले आहे की जर ही ब रक्कम शेतकऱ्याच्या बँक खात्यात आल्यानंतर ही नैसर्गिक आपत्ती अंतर्गत मदत देण्यात येत असल्यामुळे ही रक्कम बँकांनी शेतकऱ्याच्या कर्ज खात्यात किंवा अन्य वसुलीत वळती करू नये. हे नैसर्गिक आपत्तीचे पैसे शेतकऱ्यांना त्याचा उदरनिर्वाह करण्यासाठी द्यावेत. हा पैसा बँकांनी आपल्या कर्ज खात्यात वळू नये असे लिहिले आहे. एकूण नाशिक विभागातील शासनाने नाशिक विभागातील जिल्ह्यांसाठी एकशे चौवेचाळीस कोटी दहा लाख पासष्ट हजार एवढा निधी दिला आहे. आता आपण नाशिक विभागातील कोणत्या जिल्ह्याला किती निधी मिळाला हे पाहूया. अहमदनगर जिल्ह्यातील एकवीस हजार सहाशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना अठ्ठावीस कोटी सदोतीस लाख एवढा निधी देण्यात आला आहे. तर नाशिक जिल्ह्यातील पासष्ट हजार नऊशे एकोणपन्नास शेतकऱ्यांचे चौतीस हजार नऊशे बावन्न हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले होते. तर या जिल्ह्यासाठी शासनाने नव्याण्णव कोटी अठ्ठ्याहत्तर लाख एवढा निधी दिला आहे. जळगाव जिल्ह्यातील तेरा हजार चारशे एकाहत्तर शेतकऱ्यांना त्यांच्या पाच हजार आठशे तीन हेक्टरवरील पिकाचे नुकसान झाले होते. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दहा कोटी वीस लाख एवढा निधी देण्यात आला आहे. त्याचप्रमाणे नंदुरबार जिल्ह्यातील पाच हजार सातशे छप्पन शेतकऱ्यांचे दोन हजार आठशे एक्कावन्न हेक्टरवरील पिकाचे नुकसान झाले होते. या जिल्ह्यासाठी चार कोटी पंच्याण्णव लाख एवढा निधी दिला आहे.
लवकरच या निधीचे वाटप शेतकऱ्यांना केले जाणार आहे. शेतीविषयक अशाच माहितीसाठी पाहत राहा आपला हरि शेतकरी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह, तोपर्यंत नमस्कार.